हिंदी नवलेखकांसाठी आजऱ्यात उद्यापासून निवासी शिबिर, केंद्रीय हिंदी निदेशालयातर्फे आयोजन. 17 ते 21 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या या शिबिराचा लाभ घेण्याचं करण्यात आलंय आवाहन. आजरा येथील महाविद्यालयात 17 ते 21 डिसेंबर दरम्यान हिंदीतर भाषी हिंदी नवलेखकांसाठी 5 दिवसांचं निवासी शिबिर आयोजित करण्यात आलंय. केंद्रीय हिंदी निदेशालय, शिक्षा मंत्रालयाच्या उच्चतर शिक्षण विभागाच्या वतीनं आयोजित या शिबिरात महाराष्ट्र, दिल्ली, केरळ, गोवा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू येथील नवलेखक आणि मार्गदर्शक सहभागी होणार आहेत. शिबिराचं उद्घाटन 17 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता शिवाजी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर PS Patil यांच्या हस्ते होणार असून अध्यक्षस्थानी जनता एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोक चराटी असणार आहेत. या विशेष कार्यक्रमासाठी बिहारचे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्याम नंदन, पुण्याचे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर महेंद्र ठाकूरदास उपस्थित राहणार आहेत. या शिबिरात कविता, गीत, गझल, महाकाव्य, कथा, कादंबरी, एकांकिका, नाटक, निबंध, आत्मकथा, प्रवासवर्णन, समीक्षा, पत्रकारिता, लेखन आणि अनुवाद या विषयांवर मार्गदर्शन आणि चर्चासत्र होणार आहे. शनिवार 21 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता शिवाजी विद्यापीठ हिंदी विभागातर्फे डॉक्टर तृप्ती करेकट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत समारोप चर्चासत्र होईल. नवलेखकांनी या शिबिरात सहभागी व्हावं असं आवाहन आजरा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर AN Sadale, Hindi विभाग प्रमुख आणि शिबिर संयोजक प्राध्यापक डॉक्टर अशोक बाचुळकर यांनी केलंय.